सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
आमदार विश्वजीत कदम यांनी सोनसळ येथे सहकुटुंब बजावला मतदानाचा हक्क. सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूकसाठीची मतदान प्रक्रिया आज संपूर्ण जिल्ह्यात मोठ्या उत्साहात पार पडली. लोकशाहीच्या या उत्सवात आमदार विश्वजीत कदम यांनी आपल्या मूळ गावी सोनसळ येथे सहकुटुंब सहभागी होऊन मतदानाचा हक्क बजावला. आमदार कदम यांच्यासोबत त्यांच्या पत्नी स्वप्नाली कदम आणि मातोश्री विजयमाला कदम यांनीही मतदान केंद्रावर जाऊन आपले मत नोंदवले. यावेळी त्यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधला आणि लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावणं आवश्यक असल्याचं सांगितलं. मतदानाची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आमदार विश्वजीत कदम यांनी सोनसळ येथील ग्रामदेवता श्री उदगिरी देवीच्या मंदिराला भेट दिली. यावेळी त्यांनी देवीचे मनोभावे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. तुझ्या कृपा आशीर्वादाचा हात असाच आम्हा सर्वांच्या डोक्यावर राहो, अशी प्रार्थना त्यांनी यावेळी देवीचरणी केली.
सांगली जिल्ह्यातील सांगली जिल्ह्यातील अ, जिल्हा परिषद व पंचायतच्या पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी आज अ, मी सोनसळ गावामध्ये अ, मतदान केलेलं आहे आणि या स्थानिक स्वराज्य संस्था अत्यंत महत्त्वाचा घटक महाराष्ट्रातल्या ग्रामीण आणि शहरी विकासाचा आहे. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक तब्बल दोन हजार सतरा नंतर होत असताना आज अ, लोकांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, मतदान चांगलं होतं आहे. लोकांनी आपल्या मतदानाचा लोकशाहीचा हक्क बजवावा ही लोकांनाही माझी नम्रपणे विनंती आणि आवाहन राहणार आहे. आणि आज अ, हे मतदान अ, चा हक्क मी बजावत आहे. धन्यवाद.